पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर एस टी स्टँड पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील building A, B, C, D आणि एफ मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच टू बी एच के आणि three B H K flats विक्रीस उपलब्ध. वीस पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. इलेक्शन्स लागले, निवडणुका जाहीर झाल्या आणि इच्छुकांच्या पायघड्या नगर परिषदेच्या तिथे जाऊन थांबल्या. अनेक इच्छुकांनी अनेक पक्षांना जाऊन भेटी दिल्या किंवा त्यांच्या नेत्यांना जाऊन भेटी दिल्या. मात्र काही इच्छुक असे होते ज्यांच्याकडे त्या पक्षांचे महत्त्वाचे लोक येत होते आणि तुम्ही आमचं तिकीट घ्या असं म्हणत होते. मी अनेक उमेदवारांशी बोलतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, चाय पे चर्चा ऑफ कॅमेरा मी बऱ्याचशा लोकांशी बोललो. मी काही उमेदवार निवडले आणि त्यांच्याशी गप्पा टप्पा हा कार्यक्रम चालू केला. आज मी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील नितेश ओसवाल, नितेश सतीश ओसवाल हे तेलीआळीत राहणारे युवक. नितेश ओसवाल सव्वीस सत्तावीस वर्षांचा युवक राजकारणात येतोय. मी तुला माझी ओळख सांगणार नाही, तुझ्या वडिलांचा मित्र आहे, त्याच्यामुळे आपले घरचे संबंध आहेत.
हो.
आणि राजकारणात काय येतोय नाही?
राजकारणात इच्छा आहे की एक समाजसेवा करण्याची माझी इच्छा आहे आणि आधीपासून समाजसेवा करत आलेले आहे. माझे वडील, मी हे समाजकार्य करत आलेले आहे. भले वार्ड क्रमांक नऊ असो किंवा दहा असो, जेव्हा इलेक्शन झाल्या त्याच्यानंतर दोन हजार चौदा नंतर जेव्हा नगरपरिषद हे झाली, जेव्हा ह्यांच्याकडे आलं नगरपरिषद अधिकाऱ्यांकडं, त्याच्यानंतर कोणी लक्षच दिलं नाही, कोणत्याच वार्डात लक्ष दिलं नाही. इथं लाईटची प्रॉब्लेम होते, कचऱ्यांचा प्रॉब्लेम होता, गढूळ पाण्याचा विषय होता.
पण इतक्यांदा त्यांच्याकडे पत्र लिहून गेलो, काय काय लोकांना पाणी आले नाही, महिना महिनाभर पाणी नव्हतं लोकांना. नगर परिषदला लेटर दिली की टँकरनी पाणी द्या, हे करा, पण तेव्हा पण त्यांनी काय केलं नाही. शेवटी आम्ही हे करून सगळे इथल्या वार्डातले लेडीजला घेऊन मोर्चा, मी स्वतः मोर्चा काढला होता नगर परिषदमध्ये, मी गेलतो त्यासाठी मोर्चा काढून गेलतो.
शंभर टक्के मला माहिती, मी होतो तेव्हा
स सगळ्या ठिकाणच्या महिला बहिणी त्या, हा हंडा मोर्चा, सगळ्या ठिकाणच्या महिला बहिणी त्या सगळ्या आल्या होत्या.
हंडा मोर्चा काढला होता.
पार तिथं हे केलं, सी ओ साहेबांचं, पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील त्यांच्यासोबत आम्ही भांडलो. पार आमचे जे नाही ते अरेतुरेमध्ये बोलणं झालं त्यांच्यासोबत, पण पाण्याचे प्रश्न काही त्यांनी सोडवले नाही. आणि ते म्हणले नवीन योजना येते पाण्याची, पाणी शुद्ध भेटल, हे होईल, पण अजूनसुद्धा शुद्ध पाणी काही येत नाही. अजूनही तुम्ही बघितलं तर गढूळ पाणीच येते. आणि एवढं पाणी असूनसुद्धा दिवसाआड पाणी येणं हे म्हणजे सर्वात मोठी वाईट गोष्ट आहे. आपल्या भीमा नदीत आज एवढं पाणी असूनसुद्धा जर दिवसाआड हे पाणी देत असतील तर हे लय वाईट दोष हे की राजगुरू शहराला आज भीमा नदी म्हणजे एक पवित्र नदी आहे जी भीमाशंकरमधून आपली चालू होती. एवढे पवित्र नदी असूनसुद्धा आज एवढं दुष्क हे केलेले आहे त्यांनी, दूषित करून टाकले पाणी ते सगळं.
नक्कीच प्रशासनाचं लक्ष नाहीये, मी त्याबद्दल काही म्हणणार नाही. तर काही गोष्टी तुझ्या विरोधात झाल्या, म्हणजे की तुझं काम तिथे ऐकलं गेलं नाही एक कार्यकर्ता म्हणून, तेव्हा जेव्हा तू हंडा मोर्चा घेऊन गेला तुला ते राग आलाय नाही बुवा, पण त्याच्यानंतर हा निर्णय घेतलास की तुला तिथं जायचंय,
हो हो, कारण की जर हातात सत्ता असली तर तिथं बसल्या जागीच तिथं काम होणार. एक कार्यकर्ता म्हणून, समाज नागरिक म्हणून तिथं ही लोकं ऐकत नाही. त्याच्यामुळं मी हे ठरवलं की आता आपल्याला त्या क्षेत्रात जायचंच आणि तिथं बसून सामान्य जनतेचं आपल्याला सगळं मार्ग काम करायचं.
काम करायचंय. मला तू आले आले ऑफ कॅमेरा म्हणालास की तुला सगळ्या पक्षांची ऑफर होत्या.
हो, मला माजी आमदार यांचा फोन आला, चालू आमदार जे आहेत त्यांचा फोन आला इथं तिकिटासाठी.
कुठल्या कुठल्या पक्षांच्या होत्या? तिकिटासाठी आमच्याकडनं लढा.
हो, कारण की समाजातलं एक कॅन्डिडेट आहे आणि युवा कॅन्डिडेट आहे. पूर्ण आत्ताच्या ह्याच्यात खेड तालुक्यात या राजगुरू शहरात एकटा मी उमेदवार असा असेन की युवा कॅन्डिडेट वयाच्या पंचवीसव्या वय ह्याच्यात मी लढायची भूमिका ठेवलेली आहे माझी.
फार चांगली गोष्ट आहे, तू वयाच्या पंचवीसाव्या वर्षी काहीतरी समाजाचं देणं लागतं म्हणून उभा आहेस, तुला निवडून तिथं जायची इच्छा आहे. तुला माजी आमदारांच्या गटा गटाकडून फोन आला, तुला आत्ताचे जे आमदार आहेत त्यांच्या गटाकडून फोन आला.
हो, त्यांचाही फोन आला.
आता मला एक सांग, तू निवडलास देशमुख गट,
हो,
अतुल देशमुख यांचा गट निवडण्यात कारण काय?
एक असं आहे की अतुल भाऊ म्हणजे जो माणूस आहे तो असं आहे की दिलदार मोकळ्याचा माणूस आहे की त्यांच्याकडे कोणतं पण जर काम घेऊन गेलो ना भाऊ दोन मिनिटात त्याचा निर्णय देतात.
बरं, तर तुला असा विश्वास आहे उद्या जर तू तिथं निवडून गेलास आणि कुठलंही काम तुझ्या प्रभागाचं नेलं किंवा राजगुरुनगर शहराचं कोणाचंही असो, शेवटी सर्वसामान्य नागरिक हे सगळ्यांचे असतात, ते ते फक्त विशिष्ट असे प्रभागाचे नाही, तर भाऊ तुला न्याय देतील?
हो, शंभर टक्के नाही, शंभर टक्के भाऊ मला न्याय देतील. आणि इथून मागं भाऊंनी पण मला काही काही गोष्टींसाठी न्याय दिलेले.
बरं ठीक आहे. मला याच्यानंतर सांग, तुझ्या प्रभागातल्या आत्ता तू समस्या सांगितल्या त्याच्यावर
हो,
काही विचार केलायस का, ह्या कशा सुटणार,
हो, त्या गोष्टीचा प्रॉपर विचार केला, सगळ्या गोष्टी बघितल्या, अतुल भाऊसोबत पण ह्या गोष्टी बोलण्या झाल्या आणि आपले नगराध्यक्ष मंगेशदादा गुंडाळ यांच्यासोबत पण मी त्या वार्डासाठी सगळ्या गोष्टी मांडल्या, काय करायचं कसं करायचं. मंगेशदादांनी पण माझं सगळं ऐकलं, अतुल भाऊकडं पण हे केलं आणि आपले जिल्ह्याचे अध्यक्ष भगवान शेठ पोखरकर ह्यांच्यासोबत पण मी बोललो, त्यांना लेटर पण दिले त्या गोष्टीसाठी. पदावर यायच्या आधी ह्या गोष्टी मी त्यांच्यासोबत बोललो आहे, हे करायचे.
की तुला प्रभागात हे हे करायचंय?
भगवान शेठनी पण ते मंजूर केले, अतुल भाऊंना पण झालं, अतुल भाऊंनी पण शंभर टक्के ह्याचं काम करणार आहे.
ठीक आहे, मला एक सांग, आधी राजगुरुनगरमध्ये दुरंगी लढत होण्याची शक्यता होती, आता ती तिरंगीवर गेली.
हो.
मग ह्या सगळ्या विचारामध्ये तुला असं वाटतं लोक तुला ॲक्सेप्ट करणार आहेत?
हो, कारण की जनतेपाशी.
मी जेव्हा तुझी पहिली रॅली पाहिली तेव्हा तुझ्याबरोबर कमीत कमी पन्नास साठ मुलं होती.
हो.
म्हणजे याचाच अर्थ असा समजू शकतो का की तुझा जे मित्र परिवार आहे, तुझा जो मित्र परिवार आहे, सर्कल आपण ज्याला म्हणतो, तो मोठा आहे?
हो. हो, आहेच आहे.
मग या सगळ्यानंतर तू स्वतःला इतका कॅपेबल समजतोस का की तू लोकांचे प्रश्न सोडवू शकतोस?
शंभर टक्के. आणि जे आमचे मार्गदर्शक आहेत जसे अतुल भाऊ, मंगेश दादा, ह्यांना जर काय कोणत्याही गोष्टीचं मी जर सांगितलं ना, हे मला खात्री आहे की हे शंभर टक्के माझं काम करणार. भले नऊ नंबर वार्ड असू की दहा नंबर की राजगुरुनगरचं शहरातलं कोणतंही वार्ड असू, मी जर म्हणलो ना
कुठलाही असो, म्हणजे उद्या तू अगदी पाबर रोडचं जरी एखादा काम घेऊन गेला तरी ते करणार याची तुला गॅरंटी.
शंभर टक्के काम करणार, ही मला घ्या खात्री आहे, दोघांची खात्री आहे की हे शंभर टक्के आपलं काम करणार.
तू ज्याप्रमाणे विश्वास दाखवतोयस तो विश्वास तुझा खरा ठरावा. क्षणभर मी असं पकडतो की तू तिथे नगरसेवक म्हणून गेलास, तू गढूळ पाण्याचं बोललास, तू कचऱ्याचं बोललास, तू ड्रेनेज लाईनचं बोललास.
हो.
प्रश्न जास्त मोठे नाहीयेत, पण ते का उभे राहिले तर पाच वर्ष ना फक्त प्रशासक होते.
प्रशासन होतो.
हे अगदी लहान मुलगा पण सांगेल, तिथं लोकप्रतिनिधी नव्हते म्हणून ते प्रश्न उभे राहिले आणि ते एक रुपयाचा प्रश्न चार रुपयासारखा मोठा झाला.
सांगेल नव्हतं, कोणच नव्हतं. हो. मोठा झाला.
मला याच्यानंतर एक सगळ्यात शेवटच्या टप्प्याकडे जातो. तू जेव्हा जेव्हा प्रचाराला बाहेर पडलास लोकांचा रिस्पॉन्स आहे तुला?
हो.
आहे.
हो.
त्यातल्या त्यात तू देशमुख गटाकडे, आणि सध्या तरी असं एक चित्र आहे की देशमुख गट हा सर्व युवकांना घेऊन पुढे जातोय आणि त्यांच्याकडे व्हिजन आहे असं काहीतरी.
युवकांना घेऊन पुढे चालले.
मुळात अतुल भाऊ यांच्याकडे व्हिजन आहे, त्याच्यामुळे त्या कामाला कधी थांबवलं जात नाही.
हो. नाही.
हे एक आजही राजगुरुनगरमध्ये चित्र आहे.
हो, हे शंभर टक्के.
शेवटच्या दोन मिनिटात प्रश्न विचारतो, असं नाहीयेस की तू एकटा आहे, तुझ्यासमोर निश्चित आव्हानं असणार आहे, कोणी ना कोणी समोर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वार्डात असतं.
हो. हो, आहेच आहेत. हो, आहेच आहे.
तू या आव्हानांना कुठल्या पद्धतीने पाहतोयस?
आज ते पण माझ्या त्याच लेवलचे कॅन्डिडेट आहेत. मी पण त्यांना काही कमी समजत नाही, ते मला काही कमी समजत नाही. आम्ही दोघांना एकमेकांच्याच लेवलचे समजतोय. ते पण मला टफ आहे, मी पण त्यांना टफ आहे. पण असा विषय की आज जरी एकमेकांना टफ असलो, ते पण एक सत्ताधारी ह्याच्यातलेच आहेत.
निश्चित.
जे वरती सत्ता आहेत त्याच्यातलेच कॅन्डिडेट, तिन्ही कॅन्डिडेट आहेत त्याच्यातलेच आहेत. राष्ट्रवादीचे असू, बी जे पीचे असू का शिंदे गटाचे असू, तिन्ही युतीमधलेच कॅन्डिडेट आहेत.
मला एक सांग, शेवटच्या वाक्यात सांगतो, तू जैन आहेस, तू मारवाडी आहेस.
हो हो
राजकारणात आता जैन समाजाचं अस्तित्व फार कमी राहिलं आहे. मुळात जैन समाज हा व्यापारी समाज म्हणून ओळखला जातो.
ओळखला जातो शंभर टक्के.
या सगळ्यानंतर तू तिथे जायची इच्छा ठेवतोयस. तुझाही जे काही पिंड आहे तो बिझनेस माइंड.
हो,
ह्या सगळ्यामध्ये तुला लोकांची कामं करायला जमेल?
शंभर टक्के. व्यापारी वर्ग असू, समाज असू या कोणताही समाज असू, ह्यांच्यासाठी मी ट्वेंटी फोर सेवन त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. त्यांच्यासाठी तुम्ही अर्ध्या रात्री जरी मला फोन केलं तरी मी तिथं असणार.
उचलतोस.
आणि ह्या घडी जनतेने पण बघितलेले आहेत, वार्डातल्या लोकांनी पण बघितलेले आहेत. पण रात्रीचे दोनला तीनला फोन झालेले आहेत तरी त्यांच्यासाठी आपण तिथं हजर आहे.
तेलीआळीत चंपालाल सरेमल यांचं दुकान. माझे मित्र सतीश ओसवाल हे गेली दोन ते तीन वर्ष या प्रभागातून तयारी करत होते. मात्र आरक्षण वेगळं आलं. आता आरक्षण बदललं गेलं, पण याच्याच मध्ये सतीशचं काम काही थांबलं नाही. नागरिक कालही त्याला फोन करत होते की आज हा प्रॉब्लेम आहे, आज तो प्रॉब्लेम आहे, आज ही समस्या आहे. आणि सतीश नगर परिषदेत कोणाला ना कोणाला त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन लावून त्याचा मार्ग काढत होता. आज परिस्थिती वेगळी आहे. आज सतीश ओसवाल यांचा मुलगा नितेश ओसवाल हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. निश्चितच त्याच्यासमोर आव्हानं आहेत, मात्र त्याचा प्लस पॉइंट असा की त्यांनी आज त्याचा पक्ष निवडताना विचार केला आणि त्याने अतुल देशमुख यांच्या गटाला त्याचं जे मत होतं ते दिलं की नाही, मला विकासाच्या दृष्टीने उभं राहायचं, आणि त्यांनी अतुल देशमुख यांच्या गटाला पाठिंबा दिला आणि तो त्यांच्या मार्फत आज निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय.
हो.
नितेश, माझ्या तुला मनापासून शुभेच्छा, पण आयुष्यात जर कधी तिथे गेलास तर निश्चित तुझ्या हातून नागरिकांची सेवा घडो एवढीच एक इच्छा, बाकी काहीच नाही. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Khed तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.